तो स्वातंत्र्यपूर्व काळ, जेव्हा भारतमाता पारतंत्र्याच्या बेड्यांमध्ये अडकली होती, जेव्हा आपला समाज विखुरलेला आणि दिशाहीन होता, तो एकसंध राहावा आणि संघटित शक्तीचे बळ मिळावे यासाठी डॉक्टर हेडगेवारांनी एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. शंभर वर्षांपूर्वी रोवलेल्या या बीजाचा आता वटवृक्ष झाला. या वटवृक्षाच्या छायेत लाखो स्वयंसेवक घडले. त्यातलाच मी एक स्वयंसेवक. शतकभराच्या या प्रवासात प्रत्येक सरसंघचालकांचे कार्य एका दीपस्तंभासारखे आहे. डॉक्टर हेडगेवारांनी संघाच्या शाखांमधून स्वयंसेवकांना राष्ट्रप्रथम, स्वावलंबन आणि सेवा यांचे संस्कार दिले. गोळवलकर गुरुजींनी संघाचे कार्य देशभरात पोहोचवून संघाचा विस्तार केला. देवरसांनी सामाजिक समरसतेवर भर दिला. रज्जू भैयांनी तरुणाईला संघाशी जोडले. के सुदर्शन यांनी स्वदेशीचा विचार मांडला, तर सध्याचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवतांनी संघकार्याचे आधुनिकीकरण केले. माझे आणि इतर स्वयंसेवकांचे जीवन राष्ट्रासाठी अर्पण आहे. निस्वार्थी सेवेतून आम्ही समाजकार्याचा वसा घेतलेला आहे. पूर असो, भूकंप असो, दुष्काळ असो, सेवेच्या ठाई आम्ही सदैव तत्पर. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणे आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हा विचार घेऊन कार्य करत राहणे हाच आमचा ध्यास. शंभर वर्षांचा हा प्रवास आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. आता उज्ज्वल भविष्यासाठी आणि विकसित भारतासाठी पंचपरिवर्तन हा व्यापक उपक्रम आम्ही राबवणार आहोत. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे समाजातील मूलभूत मूल्यांची पुनर्स्थापना करणे, संस्कृतीचे संवर्धन करणे आणि नव्या पिढीला जबाबदार नागरिक म्हणून घडवणे. सेवा, समर्पण आणि राष्ट्रभक्ती या त्रिसूत्रीच्या विचारधारेतून भारताला अखंड, आत्मनिर्भर आणि तेजस्वी राष्ट्र बनवण्याचा आज मी संकल्प करतो. राष्ट्रकार्यात झोकून देणाऱ्या जगभरातील लाखो स्वयंसेवकांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षाच्या शुभेच्छा.